सुधीर सायकर याला विनंती करते.
हॅलो. असं म्हणतात, काळ हा बऱ्याच गोष्टींवर औषध असतो. आज इतकी वर्ष झाली तरी या काळालाही शाळेतल्या आठवणींना पुसट करता आलेले नाही, इतक्या त्या ताज्या आहेत. आज इतक्या वर्षांनंतर सर्व शिक्षक आणि तुम्ही सर्व या ठिकाणी पाहून, वर्गातले मित्रमैत्रीण, जुने विद्यार्थी सर्वांना पाहून आज अतिशय आनंद होत आहे. आज या Get together च्या निमित्ताने मी तुम्हाला काही माझ्या ज्या शाळेतल्या आठवणी आहेत त्या मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर मला आठवतंय, मी नववीमध्ये होतो. नववीमध्ये होतो, सोमवारचा दिवस होता. साधारणतः सहा सकाळी दहा दहा साडेदहाची वेळ होती. तर माझं लक्ष गेलं, तो माझा जो युनिफॉर्म आपला जो युनिफॉर्म होता, व्हाईट शर्ट आणि खाकी कलरची पॅन्ट, तर माझ्या लक्षात आलं तो युनिफॉर्म खूप चुरगळलेला आहे. तर मी काय केलं, आमचे जे शेजारी होते त्यांच्याकडे गेलो, त्यांना म्हणलं की एवढं मला युनिफॉर्मला तुम्ही इस्त्री करून द्या. तर त्यांनी मला एक काम सांगितलं. त्यांनी मला विचारलं, एवढं म्हशीला नदीवर जाऊन पाणी पान पाजून आणतो का? आता तुम्हाला जर का आठवत असेल तर त्यावेळेस आपल्याला शेजारी पाजारी काम सांगायचे, आपले नातेवाईक काम सांगायचे, आपले शिक्षक काम सांगायचे आणि ती सर्व कामं आपण आवडीने करायचो. तर मी त्यांना लगेच हो म्हटलो. तर बाणेरमध्ये मी राहायला होतो. नदी साधारणतः शंभर दीडशे फूट होती माझ्या घरापासून. तर मी म्हैस ती शांत होती, म्हशीला घेऊन नदीवर निघालो. म्हशीला घेऊन नदीवर निघालो. तर पावसाळा होऊन गेलेला होता आणि जे नदीचं जे पात्र आहे ते नेहमीपेक्षा त्याची लेवल जी आहे ती थोडी जास्त होती आणि पाण्याला स्पीडही होता. तर गंमत म्हणजे अशी, नदीच्या अलीकडे सर्व खडकाळ भाग होता आणि नदीच्या पलीकडे सर्व लुसलुशीत गवत उगवलेलं होतं. तर जशी ती म्हैस पाण्यात गेली तर ती एका मिनिटात तिला म्हणजे पलीकडे जायचं होतं. तर मला ती काय आवरली नाही, ती दोरी मी सोडून दिली. एका मिनिटात तर ती म्हैस नदीच्या पलीकडे गेली. तर आता रिटर्न तर काय जाता येणार नव्हतं. तर मी पाण्यामध्ये उतरलो, पलीकडे गेलो नदीच्या. तोपर्यंत म्हशीचं चरून झालेलं होतं. दोन तीन दगड तिला मारले, तिला पुन्हा पाण्यामध्ये हकललं. मी जाताना जितका दमलो होतो तर येताना मी आयडिया केली एक. तर येताना मी असा विचार केला की आपण काय करूया, म्हशीवर बसून अलीकडे येऊया.
म्हणजे आपण दमणार नाही. पण गंमत अशी झाली, तोपर्यंत म्हशीचं चरून झालेलं होतं. जशी म्हैस पाण्यात उतरली, जसं मी तिच्या पाठीवर बसण्याचा प्रयत्न केला, ती पुढं पोह पोहायची लगेच स्पीडने. तर असं करता करता ती काय म्हैस माझ्या हाती लागली नाही आणि इकडे येईपर्यंत मी पुरता दमून गेलो. म्हैस आणली घरी, तिथं बांधली. त्यानंतर ड्रेस घेतला मी त्यांच्याकडून, ड्रेस घातला, सायकल काढली. बाणेरवरून इथपर्यंत सायकल चालवत मी आलो, खूप दमून गेलो होतो. एक मिनिट पाणी घेतो. तर ड्रेस घेतला, सायकलवर मी दमून आलो, एव्हाना उशीर झालेला होता. इथं येऊन पाहतो तर काय की गेट लागलेलं होतं, प्रार्थना सुरू संपलेली होती आणि माझ्यासमोर माझे चार पाच जण गेटच्या बाहेर आम्ही उभं होतो. तर मला वाटतं आठवते नवले सरच होते. तर लेट झालेल्या विद्यार्थ्यांना खूप मारायचे ते. तर मी इतका दमून आलेलो होतो, माझ्या अंगात अवसान राहिलेलं नव्हतं. त्याच्यात मी नवले सरांचा मार खाल्ला. त्याच्या पुढची पायरी म्हणजे असं, वर्गामध्ये चार पाच आम्ही स्पेशल होतो की आम्हाला व-, वर्ग शिक्षक भुजबळ सर होते, तर ते आम्हाला नेहमी एक स्पेशल होमवर्क द्यायचे. आता होमवर्कची गंमत अशी होती, एक साधा नियम होता, वंदनचं घर समोरच होतं. वंदनच्या घराच्या आधी म्हणजे शाळा भरायच्या आधी अर्धा तास आम्ही सगळे दहा बारा जण जमायचो, सर्व होमवर्क उतरून काढायचो. पण त्या म्हणजे असं आम्ही होमवर्क करायचो. पण त्यावेळेस नेमकं काय झालं, मी उशिरा आल्यामुळं होमवर्क पण माझा काय झाला नव्हता. तर मी वर्गात गेलो, सरांनी विचारलं होमवर्क कुणी नाही केला. तिथं सुद्धा मी भुजबळ सरांचा खूप मार खाल्ला. सांगण्याचा मुद्दा असा, ही स्टोरी मी तुम्हाला का सांगितली, कारण एवढं मी नदीवरून दमून आलो, तिथे गेटमध्ये उशीर झाला म्हणून मार खाल्ला, होमवर्क केला नाही म्हणून सुद्धा वर्गात मार खाल्ला. ही सांगण्यामागची मोरल असं आहे की त्यावेळेस आपल्याला शाळेत येऊशी वाटायचं. आपल्या बहीण भावंडांपेक्षा प्रिय असणारे मित्र आपले शाळेमध्ये असायचे, जबाबदारीने शिकवणारे शिक्षक आपले असायचे. नाही तर तुम्ही आजकाल बघा, महानगरपालिकांच्या शाळामध्ये अनेक शिक्षक आहेत. असे किती शिक्षक आहेत की त्यांची स्वतःची मुलं त्याच शाळेमध्ये शिकतात. जसं की आता आपल्या शाळेमध्ये तुम्हाला आठवत असेल की जगताप मॅडम यांची मुलगी सुप्रिया ती आपल्या शाळेत होती, पाखरे सरांचा नागेश तो देखील आपल्या शाळेत होता. म्हणजे गुणवत्ता आपल्या वेळेस टिकून होती, आता मात्र ती म्हणजे त्यावेळेस परिस्थिती हालाकीची होती, सोयी सुविधांचा अभाव होता. आज इतकी तरी ती गुणवत्ता टिकून होती. पण आज जर का तुम्ही ऑब्झर्व केलं तर समाजामध्ये ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे, सोशल मीडिया आहे, पण तरीही अनेक वेळा शाळांमधले जे शिक्षक असतात तेच पालकांना सांगतात की शाळेचं काही खरं नाही, तुम्ही तुमच्या विद्यार्थ्यांचा अभ्यास घ्या किंवा त्यांना तुम्ही क्लास लावा वगैरे वगैरे. तर हा विरोधाभास सध्या आपल्याला जाणवताना दिसतो. अनेक गोष्टी आहेत, अनेक मेमरीज आहेत, पण वेळेमुळे त्या काय शेअर करायला इतका वेळ नाही आहे. शेवटी मी एवढंच बोलेल, in our day to day life we always say this school is good, that school is good, but in my opinion schools are not good. The teachers who take efforts for their students, the way they teach to students, because of them, because of those teachers, any school becomes the best. धन्यवाद.